Ichalkaranji नजीक कोरोचीतील अष्टविनायक नगरमध्ये भारती ढाले आणि त्यांचं कुटुंबीय वास्तव्यास आहे. 7 सप्टेंबर रोजी सकाळी 9 ते दुपारी 12:15 वाजण्याच्या सुमारास ढाले यांच्या बंद घराचं कुलूप तोडून चोरी झाली होती. यावेळी सोन्याची चेन, नेकलेस, बोरमाळ, मोहनमाळ, अंगठी, कानातील टॉप्स, रिंगा, चांदीचं ब्रेसलेट, कडदोरा असा सुमारे 2,87,000चा ऐवज चोरीस गेला होता. या प्रकरणी ढाले यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलिसांनी मिळालेली माहिती आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे शहापूरमधील तुळजाभवानी मंदिर परिसरात दुचाकीवरून फिरणाऱ्या सिद्धांत सगरे आणि दिया गायकवाड या दोघांना संशयावरून ताब्यात घेतलं. यावेळी त्यांची झडती घेतली असता पिशवीत सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. त्या दागिन्यांबाबत त्यांच्याकडे विचारपूस केली असता दोघे मित्रमैत्रीण असून स्वतःच्या लग्न खर्चासाठी कोरोचीत चोरी केल्याची कबुली दिली. त्यामुळं चोरीच्या गुन्ह्यातील मुद्देमाल, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी आणि मोबाईल असा 4,52,000चा मुद्देमाल हस्तगत केल्याची माहिती पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी दिली. या कारवाईत पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, अरीफ वडगावे, रोहित डावाळे, अर्जुन फातले, सतीश कुंभार, ज्ञानेश्वरी राख सहभागी झाले होते.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.